Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
संत सेवालाल महाराज जयंती साजरी करा, असे आवाहन नवनिर्वाचित प्रदेश अध्यक्ष अक्षय राठोड. आधुनिक काळात वैज्ञानिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून समाजाला सगळे जागृत करत परिवर्तनवादी समाज घडविण्यासाठी महान कार्य करणारे क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांची जयंती तांड्या तांड्यात साजरी करावी, असे आवाहन राष्ट्रीय DNT महासभेचे नवनिर्वाचित प्रदेश अध्यक्ष अक्षय राठोड यांनी केले आहे. बंजारा समाजाचे कुळदैवत संत सेवालाल महाराज यांची 285वी जयंती दिनांक 15 फेब्रुवारीला होणार असून संत सेवालाल महाराज जयंती म्हणजे बंजारा समाजाची दिवाळी आहे. तरी सर्व बंजारा बांधवांनी प्रत्येक तांड्यात घरोघरी दिवे व घरावर पांढरा ध्वज लावून संत सेवालाल महाराज यांची जयंती उत्साहात दिवाळीसारखी साजरी करावी, असे आवाहन नवनिर्वाचित प्रदेश अध्यक्ष अक्षय राठोड यांनी केले आहे. समाजातील युवकांना व्यावसायिक शिक्षणावर भर देत संत सेवालाल महाराज यांनी म्हटल्याप्रमाणे रुपिया कठोर पाणी वकीय रपोईर तेर चळा वकीय, आज महाराजांचे बोल हे तंतोतंत खरे ठरत आहेत. तेव्हा व्यावसायिक शिक्षण महाराजांना अभिप्रेत होते. या जयंती उत्सवात व्यसनापासून दूर राहण्याचे संकल्प समाज बांधवांनी घेण्याचे आवाहनही राष्ट्रीय DNT महासभेचे नवनिर्वाचित प्रदेश अध्यक्ष अक्षय राठोड यांनी केले आहे. Maharashtra Superfast News साठी कार्यकारी संपादक निरंजन नलगे, दारव्हा, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.